नवे सरपंच साहेब,
याच्या पुढे
ग्रामपंचायत सोनी सांगी सरपंच
पंचायत तिसगाव ग्रामपंचायत पंचायत तिसगाव केंद्र उसवाड उसवाड पीएससी मध्ये मान्य सरपंच महोदय, तेथील पूर्णपंच महोदय व त्यांची पूर्ण आरोग्य टीम, पूर्ण आरोग्याची टीम यांनी
नमस्कार.
यांच्या अंतर पहिली ग्रामपंचायत आहे चिंचोले.
ग्रामपंचायत
सन्माननीय महोदय, सरपंच महोदय,
मंडळे सरपंच साहेब आणि त्यांची टीम कानमंडळे.
सन्माननीय सरपंच महोदय आणि पूर्ण आरोग्याची टीम. हे लोकसेवेचं जे देणं असतं ते तुमच्या माझ्या सर्वांच्या हातून झालेलं पाहिजे असतं.
सर, काय सांगाल आजच्या सेवा संदर्भात कार्यक्रमाच्या?
नमस्कार, मी अ, प्रथमतः माझी ओळख करून देतो. मी डॉक्टर हेमंत अहिराव, तालुका आरोग्य अधिकारी, पंचायत समिती चांदवड. अ, आज अ, चांदवड तालुक्यामध्ये आरोग्य विभागामार्फत अ, जागतिक क्षयरोग दिनानिमित्त टीबी मुक्त ग्रामपंचायत अभियान जे राबवण्यात आलं तालुक्यामध्ये, त्यातील ज्या ग्रामपंचायतींनी उत्कृष्ट काम केलं त्यांचा गुणगौरव सोहळा आपण आज इथे मान्य अ, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. तर त्याच्यामध्ये आपल्या एकूण ग्रामपंचायतींपैकी अ, मागील वर्षाला अकरा ग्रामपंचायतींनी याच्यामध्ये अ, उत्कृष्ट काम केल्यामुळे त्यांना ब्रॉन्झ मेडलने गौरवण्यात आलं होतं. त्यापैकी सात ग्रामपंचायती यावर्षी पुन्हा त्यांचं अ, सर्व क्रायटेरियानुसार सिलेक्शन झाल्यामुळे त्या सिल्वर मेडलला पात्र ठरल्या. त्या सात ग्रामपंचायती अ, दहिवद, पन्हाळे, पाटे, तळेगाव रोही, वडबारे, विटावे आणि राजदेरवाडी या सर्व ग्रामपंचायतींच्या वतीने त्यांचे अ, अ, सर्व सन्माननीय सरपंच आणि आरोग्य विभागाचे कर्मचारी व अधिकारी यांचा अ, नाशिक येथे माननीय जिल्हा अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली अ, गुणगौरव अ, समारंभ आज अ, संपन्न झाला आहे. तसेच तालुका स्तरावर आपल्या उरलेल्या एकूण एकोणचाळीस ग्रामपंचायती ज्या होत्या त्या ब्रॉन्झ मेडलसाठी पात्र ठरल्या. या सर्व ग्रामपंचायतीचे सन्माननीय अ, सरपंच तसेच तालुक्यातील आरोग्य कर्मचारी यांचा आज तालुका स्तरावर गुणगौरव अ, सोहळा मा- माननीय प्रांत आणि तहसीलदार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. अ, तसेच अ, सदर कार्यक्रमाला गटविकास अधिकारी, आपल्या एस डी एच रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक आणि तालुका कार्यालय यांच्या वतीने सर्वांचा सन्मान करण्यात.